श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी, पिकांचं मोठं नुकसान. जिल्ह्यात विघ्नहर्ता श्री गणेशाचं जल्लोषात स्वागत आणि प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत नांदेड जिल्हा राज्यात प्रथम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला अतिवृष्टी होऊन पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. जिल्ह्यातल्या गोदावरी, मांजरा, पैनगंगा, आसना, लेंडी, सीता या प्रमुख नद्यांना पूर आला होता. जिल्ह्यात बचाव कार्यासाठी स्थानिक पथकांसह एनडीआरएफच्या दोन तुकड्याही तैनात करण्यात आल्या होत्या. या तुकडीनं देगलूर, हदगाव, मुदखेड तालुक्यात पुरात अडकलेल्या अनेक नागरिकांची सुटका केली. जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक घरांची पडझड झाली, जनावरही दगावली आहेत. जिल्ह्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. जिल्ह्यातल्या शहात्तर महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. या पावसामुळे जिल्ह्यातले सर्व प्रकल्प तुडुंब भरले आहेत. राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी नांदेडमध्ये अतिवृष्टी आणि पुराने झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. त्यांनी नांदेड तालुक्यातल्या आलेगाव, निळा या गावच्या शेतशिवारात जाऊन नुकसानाची प्रत्यक्ष पाहणी केली. जिल्ह्यात चार लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झालं आहे. अंतिम पंचनामे झाल्यावरच नेमकं किती नुकसान झालं हे ठरवता येईल, असं पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चार सप्टेंबर रोजी श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वाऱ्यात दर्शन घेतलं. यावेळी गुरुद्वारा बोर्डाचे अध्यक्ष डॉक्टर विजयसिंग सदबीर, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पालकमंत्री गिरीश महाजन आदींनी राष्ट्रपतींचं स्वागत केलं. राष्ट्रपतींनी गुरुद्वाऱ्यात लंगरलाही भेट देऊन पाहणी केली. तसंच पंतप्रधान स्वनिधी योजनेचे लाभार्थी केतन कळसकर आणि फळे आणि ज्यूस व्यावसायिक समशेरसिंग राठोड यांच्या स्टॉलला भेट देऊन त्यांनी विचारपूस केली. जिल्ह्यातल्या नऊ विधानसभा मतदारसंघासाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण सत्तावीस लाख एक्कावन्न हजार सहाशे अडोतीस मतदार आहेत. त्यामध्ये चौदा लाख चौदा हजार सातशे सत्तावीस पुरुष मतदार, तेरा लाख छत्तीस हजार सातशे चाळीस महिला मतदार तर एकशे एकाहत्तर तृतीयपंथीय मतदार आहेत. जिल्ह्यात तीस हजार दोनशे अठरा मतदारांची वाढ झाली आहे. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं सव्वीस ऑगस्ट रोजी हैदराबाद इथल्या किम्स रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. ते सत्तर वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर सत्तावीस ऑगस्ट रोजी नायगाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वसंतराव चव्हाण यांच्या निधनानं नांदेड लोकसभा मतदारसंघाची जागा रिक्त झाली आहे. याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी संसद सचिवालयाला अहवाल पाठवला आहे. नांदेड जिल्ह्यात विघ्नहर्ता श्री गणेशाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. नांदेड शहरात एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव तर ग्रामीण भागात दोन हजार एकशे बावीस सार्वजनिक मंडळांनी श्री गणेशाची स्थापना केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांनी दिली. यंदा श्री गणेशोत्सवासह ईद ए मिलादचा सण एकत्र आला आहे. या काळात परस्पर सौहार्द कायम राहावं, शांतता टिकून राहावी यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. राज्य राखीव दलाची एक तुकडीही जिल्ह्यात बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आली आहे. सार्वजनिक मंडळांनी आपल्या श्रींच्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असं आवाहन जिल्हा पोलीस दलानं केलं आहे.
राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत अयोध्येसाठी पहिली रेल्वे नांदेडहून धावणार आहे. ही रेल्वे नांदेडहून वीस ते बावीस सप्टेंबरपर्यंत निघण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत सातशे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी दोनशे अर्ज पात्र ठरले आहेत. यातील शंभर ज्येष्ठांनी अयोध्या दर्शनाचा पर्याय निवडला आहे, तर सत्तरहून अधिक ज्येष्ठ तिरुपती बालाजी दर्शनासाठी इच्छुक आहेत. अयोध्येसमवेत नांदेडहून अमृतसर इथल्या सुवर्ण मंदिर दर्शनासाठी देखील तयारी केली जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा होण्यास प्रारंभ झाला आहे. आधार लिंक असणाऱ्या सर्व पात्र खात्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे. जिल्ह्यातल्या एकूण पात्र महिलांची संख्या चार लाख त्र्याहत्तर हजार आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्हास्तरीय शुभारंभ सतरा ऑगस्ट रोजी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत भोकर इथं झाला. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत उत्कृष्ट कामगिरी करून नांदेड जिल्ह्यानं राज्यात अव्वल स्थान प्राप्त केलं आहे. जिल्ह्यात दरमहा नऊ तारखेला सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये गरोदर मातांच्या तपासणीसाठी शिबिर घेतलं जात आहे. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली जाते. नऊ ऑगस्ट रोजी जिल्ह्यातल्या सत्तर प्राथमिक केंद्रांमध्ये अशा शिबिरांमध्ये दोन हजार अठ्ठ्याऐंशी गर्भवतींची तपासणी करण्यात आली. या उत्कृष्ट कार्याची दखल राज्याच्या आयुक्त आणि संचालकांनी घेतली. नांदेड जिल्ह्यानं राज्यात अव्वल स्थान मिळाल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केलं आहे. जिल्ह्यात अवैध धंद्यांचा बिमोड करण्यासाठी सुरू असलेल्या ऑपरेशन फ्लश आऊट अंतर्गत किनवट पोलिसांनी तेरा लाख ऐंशी हजार रुपयांचा गुटखा जप्त केला. या कारवाईत वीस लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीनं काढण्यात आलेली राज्यव्यापी संवाद यात्रा दहा सप्टेंबर रोजी नांदेड शहरात दाखल झाली. महात्मा फुले पुतळा इथून संवाद यात्रा रॅली काढण्यात आली. तेवीस सप्टेंबर रोजी मुंबईत मंत्रालय इथं या संवाद यात्रेचा समारोप होणार आहे.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.